नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओ करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आरोखानी तीन हजार सहाशे त्र्याहत्तर क्विंटल किमान दर पाचशे रुपये कमाल दर दोन हजार दोनशे रुपये सर्व साधारण दर दोन एक हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती अकोला अवकाली चारशे पासष्ट क्विंटल किमान दर सातशे रुपये कमाल दर दोन हजार रुपये सर्व दर एक हजार तीनशे रुपये पुढील वादा समिती पती संभाजीनगर अवकाली नऊशे क्विंटल किमान दर पाचशे रुपये कमाल दर हजार सहाशे रुपये सर्व दर एक हजार पन्नास रुपये पुढील वादा समिती मुंबई अवकाळी आठ हजार दोनशे बारा क्विंटल किमान दर आठशे रुपये कमाल दर दोन हजार रुपये सर्व दर एक हजार चारशे रुपये पुढील वादा समितीक्रम अवकाली एक हजार क्विंटल किमान दर आठशे रुपये कमाल दर एक हजार आठशे रुपये सर्व साधारणतर एक हजार रुपये